गरोदर विवाहित महिलेचा गर्भपातावेळी मृत्यू झाला. त्यानंतर आरोपींनी 25 वर्षीय महिलेचा मृतदेह नदीत टाकताना महिलेची दोन्ही मुले आरडाओरडा करत असल्याने मुलांना जिवंत नदीत फेकले. एक मुलगा 5 वर्ष आणि दुसरा 2 वर्षाचा होता. ह्या तिघांची हत्या झाली. हा धक्कादायक प्रकार 6 ते 9 जुलै 2024 दरम्यान समता कॉलनी, वराळे, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथे घडला आहे. ह्या प्रकरणाने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी तळेगाव MIDC police स्टेशनमध्ये मयत महिलेच्या वडिलांनी सोमवारी फिर्याद दिल्यामुळे आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली असून वडगाव मावळ न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. गजेंद्र जगन्नाथ दगडखैर, वय 37, राहणार समता कॉलनी, वराळे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. रविकांत भानुदास गायकवाड, वय 42, राहणार Don Bosco colony, Ishwaranand society, Sawade, तालुका जिल्हा अहमदनगर. गर्भपात करणारे एजंट महिला बुधवंत, तसेच अमर हॉस्पिटल कळंबोली येथील संबंधित डॉक्टर आदी आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात.